कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड गाजापूर येथील काही विघ्न संतोषी समाजकंटक यांनी जामा मस्जिद पाडून आतील पवित्र धर्मग्रंथ कुराण जाळून येथील मुस्लिम वस्तीवर अचानक हल्ले केले. त्यांच्या मालमत्तेचे नुकसान करणाऱ्या समाजकंटकाविरुद्ध कठोर कारवाई करावी या मागणीचे आज दिनांक रोजी 18/7/2024 लेखी निवेदनद्वारे M.I.M. Mahagaon तालुका प्रेसिडेंट फैजान खान यांनी सर्व मुस्लिम बांधवासह तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. यावेळी M.I.M.चे महागाव तालुका प्रेसिडेंट फैजान खान यांनी बोलत होते की, विशालगडावरील बेकायदेशीर अतिक्रमण आणि इतर चुकीच्या गोष्टींना आमचा अजिबात पाठिंबा नाही. ब्युरो रिपोर्ट, TV9 माझा लाईव्ह न्यूजसाठी एस के शब्बीर, महागाव.
आज दिनांक 19 जुलै रोजी आम्ही संपूर्ण महागाव तालुक्याचे मुस्लिम समाज इथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. या मागचा कारण असं आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी घटना झालेली आहे त्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि दुसरा सगळ्यात मोठा विषय म्हणजे असा आहे, या घटनेमागचं कारण की येणारी विधानसभा आहे आणि विधानसभेसाठी ती राजकीय जमीन मैदान तयार करण्यासाठी हा प्रकरण केलेला आहे. मराठा आरक्षणाचा जो मुद्दा धगधगता मुद्दा आहे, त्या मुद्द्याला जो मुस्लिम समाजाचा सपोर्ट भेटत आहे, ते निदर्शनास ठेवून दोन्ही समाजात तेढ निर्माण करण्याचा हा राजकीय प्रयत्न आहे. या प्रयत्नांचा आम्ही तीव्र शब्दात मुस्लिम समाज महागाव तालुक्याचे निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.